महापालिकेच्या मिळकत कर विभागाने सरत्या आर्थिक वर्षामध्ये कारवाईचा धडाका लावला. शिस्तबद्धरित्या केलेल्या विविध कारवाईमुळे दिलेल्या तीनशे आठ कोटींच्या उद्दिष्टापेक्षाही पुढे जात तेवीस कोटी रुपये अधिक वसुली करण्यात या विभागाला यश आले आहे. आतापर्यंत एकूण थकबाकी वसुलीपोटी अडीचशे नळ तोडण्यात आले, तर विविध अठ्ठावीस मिळकतींना सील ठोकण्यात आले, अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली मिळकत कर विभागाने नेटके नियोजन, शिस्तबद्ध कारवाई करत कर वसुली केली. महापालिकेच्या मिळकत कर विभागाने सरत्या आर्थिक वर्षात शास्ती, वॉरंट फी आणि दंडमाफीचा निर्णय घेतला. शहरातील थकबाकीदारांनी मिळकत कर भरावा यासाठी शंभर टक्के शास्ती व दंडमाफीचीही योजना आणली. त्याला सोलापुरातील मिळकत कर थकबाकीदारांनी चांगला प्रतिसाद दिला. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर वसुली करण्यात आली. सातशे त्रेचाळीस कोटी एकावन्न लाख रुपये डिमांड होती, त्यापैकी तीनशे आठ कोटी सात लाख रुपये उद्दिष्ट देण्यात आले होते. या वर्षभरात हे उद्दिष्ट पूर्ण करत त्यापेक्षा तेवीस कोटी रुपये अधिकची वसुली करण्यात मिळकत कर विभागाला यश आले आहे. तीनशे एकतीस कोटी एकसष्ट लाख सदोतीस हजार पाचशे नव्वद रुपये कर वसुली करण्यात आली. महापालिकेच्या गौसू विभागांतर्गत एकूण चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये वसुली करण्यात आली. वॉटर मीटर पाणीपट्टी अंतर्गत नऊ कोटी एकोणनव्वद लाख एकावन्न हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये जमा झाले. शिल्लक आरटीजीएस एक लाख शहाऐंशी हजार रुपये तर शिल्लक धनादेश पोटी पन्नास लाख रुपये नमूद आहे. वर्षभरातील एकूण वसुली तीनशे एकतीस कोटी एकसष्ट लाख सदोतीस हजार पाचशे नव्वद रुपये झाली आहे. तसेच हस्तांतरण, नाव दाखल व इतर शुल्कपोटी महापालिका तिजोरीत बारा कोटी सहा लाख एकाहत्तर हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये जमा झाले आहेत. असे एकूण सरत्या आर्थिक वर्षात तीनशे त्रेचाळीस कोटी अडुसष्ट लाख नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये जमा झाले आहेत. महापालिका मिळकत कर विभागाने या वर्षभरात पाच टक्के, पंचवीस टक्के आणि शास्ती, वॉरंट फी व दंडामध्ये शंभर टक्के माफीची योजना लागू केली होती. वर्षभरात एकूण एकशे सोळा कोटी एक्क्याण्णव लाख बत्तीस हजार आठशे पंच्याऐंशी रुपये सूट मिळकतदारांना देण्यात आली. या योजनेमुळे मिळकतदारांमधून चांगला प्रतिसाद मिळाला, तसेच समाधानही व्यक्त करण्यात आले.